नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अमृत योजनेसंदर्भातली जी MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 पात्र असणाऱ्या EWS कॅटेगरीमधल्या उमेदवारांना अर्थसहाय्य देण्यासंदर्भातलं जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती जी आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अमृत योजनेअंतर्गत EWS category म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामधून येणारे उमेदवार जे मुख्य परीक्षासाठी पात्र झालेले आहेत, तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024साठी पात्र झालेल्या सर्व उमेदवारांना अर्थसहाय्य केलं जाणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये अर्ज करता येणार आहे. तर अमृत योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले log in number टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. नसेल तर तुम्हाला तुमचा अकाउंट क्रिएट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे तुमचं पूर्वपरीक्षा पात्रचं जे अपडेट आहे तर ते लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे तुमचं रिझल्ट जो आहे तर तो लागणार आहे. त्याच्यासोबत तुमचे डॉक्युमेंट लागणार आहे, तर जे तुमचे पूर्व परीक्षेला अर्ज करताना भरलेले आहेत किंवा मुख्य परीक्षेचा अर्ज करताना भरलेले आहेत, तर ते डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करता येणार आहेत आणि नंतरच तुम्हाला याचा लाभ घेता येणार आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती होती. तर ही माहिती तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची नक्की शेअर करा आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातले कुठले डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.